अंकल, काय करायला?
ये पुढे बाळ, याला तुटाई लावणी म्हणतात. योग्य नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम याला म्हणतात. जे शेती करत असताना आपण जेव्हा ऊसाची रोप लागवड केली जाते आणि रोप लागवड केल्यानंतर सरासरी जी गॅप लावायची पद्धत जी असते, ती गॅप लावायची दिवस जे असतात ते सरासरी 15 दिवस किंवा त्याच्यानंतर एक महिन्यानंतर आपल्याला गॅप दिसायला चालू होतात. ते योग्य वेळी आपण गॅप लावला तर त्याचा फायदा असा होतो की दोन्हीचं एज बऱ्यापैकी थोड्याफार प्रमाणात मॅच होतं आणि फुटवा येण्यासाठी चांगल्या पद्धतीने मदत होते. म्हणून आत्ता आपण तुटाई लावायला लागलोय आणि ही तुटाई लावल्यामुळं जे दोन्ही रोपांच्या मधला जो गॅप आहे तो गॅप चांगल्या पद्धतीनं भरून निघतो आणि फुटव्यासाठी आपल्याला जो एका रोपाला 7 फुटवे पाहिजे आहेत, त्या फुटव्यासाठी आपल्याला प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित पद्धतीनं नियोजन होऊ शकतं. ह्याच्यासाठी वेळेत गॅप आपण लावून घेतो.